ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस जूनच्या भागामध्ये चैतन्य सांगत असतो, हे बघ लवकरात लवकर थोडंफार काहीतरी खाऊन घे बरं, भूक लागली असेल ना तुला. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही मला भूक वगैरे काही नाहीये. चैतन्य म्हणतो, अरे असं काय करतोस, आत्ता तर म्हटला होतास भूक लागले, पण आत्ता म्हणतोस काही खाणार नाही. अरे सायली बहिणीने टिफिन दिलाय ना. यावरती अर्जुन म्हणतो, ते हे नाही मला नाही जेवायचंय. चैतन्याला साधारण डाऊट येतो आणि चैतन्य म्हणतो, अच्छा म्हणजे तू उपवास, सकाळी सुद्धा तू त्या सगळ्या बायकांच्या सोबत सगळे विधी करायला गेला होतास आणि त्याचप्रमाणे आत्ता सगळ्या बायकांच्या सारखा उपवास, नाही नाही सायली वहिनीसाठी उपवास, सायली वहिनी सात जन्म मिळावी म्हणून उपवास. अरे अर्जुन तुझं चाललंय तरी काय, म्हणजे सायली वहिनींसाठी किती काय काय करशील आणि लपून छपून उपवास पण करायला लागलास. कमाल झाली बरं बाबा अर्जुन तुझी. आपल्या मनातली गोष्ट तू आता सायली वहिनींना कधी सांगणार आहेस? सात जन्म सायली वहिनी मिळावी म्हणून उपवास तर लपून छपून करतोयस, पण आपल्या मनातली गोष्ट सुद्धा तुला सांगायला हवे ना सायली वहिनीला. इकडे सायली मात्र छानपैकी डायरी लिहित असते आणि त्या डायरीत ती लिहित असते, आज पहिल्यांदा मी मनापासून हाच नवरा सात जन्म मिळावा म्हणून उपवास केलेला आहे. आणि ती आपल्या मनातल्या सगळ्या भावना डायरीत लिहित असताना चैतन्य इकडे मुद्दाम अर्जुनला छेडत असतो आणि अर्जुनला म्हणत असतो, काय रे हे असं तुझं प्रेम तू किती दिवस लपून छपून करणार आहेस रे, लपून छपून का करतोयस, आपल्या मनातली गोष्ट त्यांना सांगून का नाही टाकत आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, नाही आत्ता नाही, माझ्या मनातली गोष्ट मी त्यांना सांगणार आहे, पण पण मधुभाऊंच्या केसचा निकाल लागला ना, मधुभाऊंना न्याय मिळवून दिला की माझ्या मनातली गोष्ट मी त्यांना सांगणार. इकडे सायली मात्र पत्र लिहित असते आणि त्यात ती लिहित असते की मिसेस अर्जुन सुभेदार हे नाव सुद्धा मला ऐकायला इतकं छान वाटतंय आणि हे सगळं मी पहिल्यांदा अनुभवते, पण माझ्या मनातलं प्रेम मी आता यांना बोलून दाखवू शकत नाहीये. मी यांच्या प्रेमात पडल्यानंतर आम्ही एकत्र केलेली ही पहिली पूजा आज यांनी फक्त गुरुजींच्या आग्रहामुळे का होईना पण माझ्यासाठी सगळे विधी केले. आज मला इतकं भारी वाटलं ना, असं सायली आपल्या मनातलं लिहित असते. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, मला न सात जन्म काय, जन्मोजन्मी जन्मोजन्मी हीच बायको मिळावी म्हणून मी निर्जळा उपवास कितीही दिवस करायला तयार आहे, कारण सायली मला फक्त याच जन्मात नाही तर जन्मोजन्मी बायको म्हणून मिळायला पाहिजे. पण त्यावेळेला चैतन्य म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही दोघं जण एकमेकांना प्रेम लवकरात लवकर व्यक्त करा. अर्जुन म्हणतो, हो आता मधुभाऊंची केस उरकली की मी प्रेम व्यक्त करणार आणि आम्हाला दोघांना एकत्रच म्हातारं व्हायचंय, म्हातारे होईपर्यंत आम्हाला दोघांना एकमेकांवरती असंच प्रेम करायचं आहे. यावरती चैतन्य म्हणतो, म्हणजे बघा तू होशील शंभरचा, सायली वहिनी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची आणि मी मात्र त्याच वेळेला पंचवीस वयाचाच असेल.
त्यावेळेला पण तुमचं प्रेम मी मात्र पंचवीस वयाचा असून पाहत असेन, असं म्हणत चैतन्य अर्जुनची थट्टा मस्करी करत असतो आणि सायली इकडे आपल्या भावना व्यक्त करत असते. तिच्या मनामध्ये आज अर्जुनने पूजा केली याबद्दल खूप छान वाटत असतं. तिला वाटत असतं की हा सुद्धा आपल्याला संकेतच मिळालेला आहे, कदाचित अर्जुन सरांनी पूजा करावी आणि वटपौर्णिमेला मी सुद्धा मनोभावे पूजा करावी यासारखं दुसरं कोणतं सुख नाही असं तिला वाटत असतं. इकडे चैतन्य अर्जुन यांची थट्टा मस्करी चालत असते. अर्जुन म्हणत असतो, हे बघ हे सगळं मात्र तू आता घरी नाहीये का बोलायचं आणि आत्ताच्या आत्ता दोन्ही डबे संपवायचे आहेत. यावरती चैतन्य म्हणतो, काय दोन्ही डबे आणि मी संपवायचे? अर्जुन म्हणतो, तर तर दोन्ही डबे तूच संपवायचे आहेस, कारण कारण या सगळ्यामध्ये ना कारण घरच्यांना वाटलं पाहिजे की मी टिफिन खाल्लेला आहे म्हणून डबे तू संपवायचे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य दोन्ही डबे संपवतो आणि अर्जुन मात्र निर्जळी उपवास करण्यासाठी सिद्ध झालेला असतो. आता इकडे तोपर्यंत नागराज आणि साक्षीला भेटायला नागराज आणि तन्वी आलेले असतात. त्याच वेळेला ते दोघं जण साक्षीचं कौतुक करत असतात. वा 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 साक्षी, काय गेम खेळलीस ग तू, म्हणजे अर्जुन आणि चैतन्य या दोघांचं पूर्णपणे वाट लावून टाकलीस. खरंच तुझी कौतुक करावं तितकं थोडं आहे. म्हणजे अर्जुन आणि चैतन्य दोघांना नेस्तनाबूतच करून टाकलंस. तुझ्या मागे इतके हात धुवून लागले होते, तुला फसवायला निघाले होते. त्यांना काय वाटतं तुला फसवणं इतकं साधं सोपं आहे का? पण तू त्यांना दाखवून दिलंस. पण तू पण काही लेचीपेची नाहीयेस, त्या सगळ्यांना पुरून उरणारी आहेस. खरंच आम्हाला तुझं खूप कौतुक वाटतं असं म्हणत दोघं जण साक्षीचं कौतुक करताना थकत नसतात. साक्षी म्हणते, कसं आहे ना, दरवेळेला मला ना नेहमी टांगती तलवार असायची की उद्या अर्जुन कोर्टात काय सादर करेल, उद्या काय माझ्या विरुद्ध पुरावे आणेल, मला सतत भीती वाटत असायची. पण आता माझी भीती तुम्ही कमी करू शकता. म्हणजे तुम्हाला दोघांना हे काम करायचं आहे, कारण उद्या कोर्टात काय होणार आहे हे मिळून ठरवणार कोण? चैतन्य, अर्जुन आणि रविराज किल्लेदार. मग त्यावेळेला तुम्ही त्यांच्या आजूबाजूला राहायचं, त्यांच्या आजूबाजूला राहून तुम्ही ना मला डिटेलमध्ये सगळी माहिती सांगायची की तुम्हाला याच्याबद्दल काय कळतंय, काय समजतंय, आणि जी काही माहिती तुम्हाला समजेल ती सगळी माहिती तुम्ही मला आणून सांगायची. प्रिया म्हणते, ह्या गोष्टीची तू काळजीच करू नकोस. कसं आहे ना, मी जरासं इतकूसं तोंड केलं ना तरी तो किल्लेदार मला सगळं सगळं सांगेल, त्यामुळे या गोष्टींबद्दल तू बिनधास्त राहा. या साक्षी सांगते, मला या गोष्टींसाठी तुमची मदत नक्कीच लागेल, मला तुम्ही या सगळ्यामध्ये मदत करायची आणि तुम्ही मला फक्त आणि फक्त सगळं सांगायचं की उद्या कोर्टामध्ये यांचं काय घडणार आहे, उद्या कोर्टामध्ये हे काय व्यक्त होणार किंवा उद्या कोर्टामध्ये यांच्यामध्ये काय काय शिजतंय ते. यावरती मग मात्र प्रिया म्हणते त्या गोष्टीची काळजीच करू नकोस, अगं रविराज किल्लेदारला असं असं मी माझ्या घोळात घेईन. यावरती प्रियाला साक्षी सांगते कसं आहे ना, याआधी हे लोक मला घाबरवायचे पण आता आता यांना घाबरायला पाहिजे की उद्या कोर्टामध्ये यांच्या विरुद्ध काय बॉम्ब फुटणार आहे, उद्या कोर्टामध्ये यांना कोणत्या गोष्टीला फेस व्हायला लागणार आहे. ज्या गोष्टीमधून किंवा ज्या भीतीमधून मी गेलेली आहे ना तीच भीती मला यांना अनुभव द्यायची आहे आणि या दोघांची पुरी पुरी मला वाट लावायची आहे आणि त्यामध्ये मला तुमच्या मदतीची नितांत गरज आहे. यावरती प्रिया आणि नागराज तिला योग्य ती मदत किंवा जी लागेल ती मदत करण्याचं आश्वासन देतात. तोपर्यंत इकडे आता सायली म्हणत असते, आई मला ना यांची काळजीच वाटते, म्हणजे हे टिफिन तर घेऊन गेलेत पण ह्यांना टिफिन खायला वेळ मिळेल की नाही मला काही कळतच नाहीये, त्यामुळे यांच्यासाठी काहीतरी जेवणाचं गरम गरम बनवून ठेवते, आले की जेवतील. यावरती कल्पना म्हणते बघितलंस विमल, अगं किती सायलीला काळजी आहे ती आपल्या नवऱ्याची, म्हणजे खरं सांगायचं तर यांच्या संसारांना कुणाची दृष्टच नको लागो. विमल म्हणते हो, या दोघांचं प्रेम न अगदी जगावेगळं आहे, मला सुद्धा सतत असं वाटत असतं की या दोघांच्या प्रेमाला कुणा कुणाची दृष्ट नको लागायला, थांबा मी ना सायली वहिनींची दृष्टच काढून टाकते. असं म्हणत आता इकडे विमल दृष्ट काढण्यासाठी मीठ मोहरी मिरची घेते, सायलीची दृष्ट काढते आणि या दृष्टीमुळे घरामध्ये सगळीकडे वास पसरतो, ठसका लागतो. तितक्यात अर्जुन आणि चैतन्य येतात आणि अर्जुनला ठसका लागतो. कसला वास आहे हा? यावरती कल्पना म्हणते काही नाही, विमलने सायलीची दृष्ट काढले ना त्याचाच वास आहे. अर्जुनला तो वास प्लस दिवसभराचा उपवास निर्जळी या सगळ्यामुळे थोडंसं चक्करल्यासारखं होतं. आणि आता तोपर्यंत सायली दोघांसाठी पाणी घेऊन येते. चैतन्य सर पाणी घ्या. त्यावरती अर्जुनला सुद्धा ती पाण्याचा ग्लास पुढे करते. चैतन्य पाणी घेतो आणि पाणी प्यायला लागतो, पण अर्जुन पाण्याचा ग्लास हातामध्ये घ्यायच्या आधीच त्याला तो वास आणि आता निर्जळा उपवास यामुळे चक्कर येते. चक्कर आल्यावरती तो खाली पडतो आणि पडतो तो सायलीच्या मांडीतच. सायलीच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास असतोच. मग पडलेल्या अर्जुनला उठवलं जातं, त्याला आता पाण्याचा ग्लास दिला जातो. अर्जुन पाण्याचा ग्लास घेतो, पाणी पितो आणि फायनली अर्जुनचा उपवास आता मात्र सायलीच्या हातूनच सुटलेला असतो. तोपर्यंत सगळेजण अर्जुनला उठवतात, खुर्चीमध्ये बसवतात आणि आता काय रे अर्जुन, काय झालं? अश्विनला बोलवलं जातं, बघ बरं अर्जुनला चेक कर नक्की काय झालंय. आता सायली पण घाबरते, अश्विन भाऊजी काय झालं यांना? यावरती अर्जुन गडबडतो, जर चैतन्यने सगळं सगळं खरं सांगितलं तर माझं काही खरं नाहीये असा तो विचार करत असतो. सायली म्हणते अश्विन भाऊजी काय झालं ह्यांना? अश्विन म्हणतो दादा तुला कसला स्ट्रेस आहे का? ऑफिसमध्ये कोणत्या गोष्टीचा स्ट्रेस आहे का? तू स्ट्रेस घेतल्यामुळे हे सगळं घडलंय का? सायलीला पण खूप वाईट वाटतं की अर्जुन सरांना इतका मोठा स्ट्रेस आहे आणि आपल्याला कळलं सुद्धा नाही. यावरती सायली म्हणते मी ना काय करते माहितीये का चैतन्य भाऊजी, तुम्ही पण बसा, गरम गरम काहीतरी खायला करते, तुम्ही खाऊन घ्या, मग अश्विन भाऊजी तुम्ही गोळ्या द्या म्हणजे यांना बरं वाटेल. चैतन्य म्हणतो खायला आणि मला मला अजिबात नको आहे, माझं पोट इतकं फुल भरलंय ना. यावरती मग मात्र कल्पना म्हणते काय रे तुझं पोट का इतकं सगळं भरलंय, म्हणजे आत्ता जेवणाची वेळ आहे, तुझं पोट कसं काय भरलं? यावरती चैतन्य सगळा खुलासा करतो आणि म्हणतो मी ना आज ऑफिसमध्ये दोन दोन टिफिन खाल्ले. आता दोन टिफिन खाल्ले म्हटल्यावर ती कल्पना म्हणते तू आणि दोन टिफिन का बरं तू दोन टिफिन खाल्लेस? यावरती चैतन्य म्हणतो कसं आहे ना, अर्जुनने त्याचा टिफिन खाल्ला नाही कारण अर्जुनने वटपौर्णिमेचा सायली वहिनीसाठी निर्जळा उपवास केलाय. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुनचं भांड फुटलं जातं, सगळ्यांच्या समोर अर्जुनचं सत्य आलेलं असतं. प्रताप म्हणतो अर्जुन तू हे सगळे प्रताप करतोस आणि आम्हाला तोंड कशी पडतोस. आता पुढल्या वर्षी कल्पनाने हट्ट केला की तुम्ही पण निर्जळा उपवास करा, म्हणजे झालं, म्हणजे मला सुद्धा निर्जळा उपवास करायला पाहिजे. तू नको नको ते बेंचमार्क सेट करून ठेवतोस आणि आमच्या सगळ्यांची वाट लावून ठेवतोस, असं म्हणत प्रताप आता अर्जुनला ओरडत असतो. सायली मात्र प्रेमाने अर्जुनकडे पाहते. अर्जुन सरांनी माझ्यासाठी माझ्यासाठी हा उपवास केला होता. सिरियसली सायलीला खूप छान वाटतं आणि आश्चर्य पण वाटतं. अर्जुन सरांनी पूजा केली, उपवास केला, या सगळ्याचं तिला खूप कौतुक वाटत असतं. त्यावरती चैतन्य म्हणतो हो तर सकाळपासून काही न खाल्ल्यामुळे हे सगळं झालेलं आहे. सायलीला खूप छान वाटतं. तोपर्यंत अर्जुन लाजलेला असतो आणि त्यावरती चैतन्य म्हणतो अश्विन तू एक काम कर बरं, त्याचे गाल बघ बरं, म्हणजे मला असं वाटतंय त्याचे गाल न आत गेलेत. अश्विन म्हणतो हो हो चैतन्य तू बरोबर बोलतोयस, त्याचे गाल आत गेलेत कारण ना कारण त्याला लवेरिया झालाय. यावरती चैतन्य आणि अश्विन दोघ जण मिळून अर्जुनची आता थट्टा मस्करी करत असताना कल्पना म्हणते ए चैतन्य खबरदार ह, माझ्या मुलाला अशी थट्टा मस्करी केलीस तर. तुम्हाला माहिती नाहीये प्रेमात पडल्यावरती होतं असं, ज्या वेळेला तू सुद्धा प्रेमात पडशील ना तेव्हा तुझ्या बाबतीत पण असं होईल. आता हे बोलल्यावरती चैतन्याचं तोंड पडतं, अर्जुनचं तोंड पडतं, साक्षीचा विषय पुन्हा एकदा समोर येतो आणि चैतन्य हर्ट होतो. सगळ्यांच्या समोर जरी तो दाखवत नसला तरी मनामधून खोल त्याने खरं साक्षीवरती प्रेम केलेलं असतं आणि साक्षीने दिलेल्या धोक्यामुळे चैतन्य खूपच हर्ट झालेला असतो. मग अर्जुन विषय बदलतो. सायली म्हणते चला चला मी अर्जुन सरांच्या आवडीची मस्तपैकी खीर करते, सगळ्यांनी खीर खाल्ल्याशिवाय कुठेही जायचं नाहीये असं म्हणत सायली आता खीर बनवण्यासाठी किचनमध्ये येते. तोपर्यंत रविराजांना कॉल आलेला असतो. रविराजांना कॉल येतो त्याच वेळेस रविराज फोनवरती बोलत असतात. काय काय असं म्हणत रविराजांना जबरदस्त धक्का बसलेला असतो. तोपर्यंत प्रिया तिकडे येते. बाबा काय झालं, कुणाचा फोन आहे? रविराज खूप टेन्शनमध्ये असतात. त्यांना कळत नसतं की हे अचानकपणे कसं झालं. रविराजांना जी बातमी कळालेली असते ती असते महिपतच्या केस संदर्भात. महिपतच्या केसची जी अरविंद पवार यांनी दोन दिवसामध्ये हिअरिंग केलेली असते त्या संदर्भातली रविराजांना नोटीस आलेली असते. ॲक्च्युली ही केस लढत असतो अर्जुन प्रतापच्या बाजूने, पण रविराजांना या केसबद्दल कळाल्यामुळे रविराज हादरतात. प्रिया म्हणते काय झालं बाबा, म्हणजे तुम्हाला कसलं टेन्शन आहे का? या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. कोणत्याही केसचं टेन्शन असेल ना तर माझ्याशी बोला ना तुम्ही, तुम्हाला खूप खूप मोकळं वाटेल. रविराज म्हणतात मी काही आज केस हँडल करतोय का? वर्षानुवर्ष मी केस हँडल करतोय ना, मी एक प्रोफेशनल वकील आहे. माझ्या बाबतीतले कोणतेही निर्णय मी कोणाही सोबत शेअर करत नाही. कसं आहे ना, काहीही झालं तरी प्रोफेशनलिझम काही असतो की नाही? या सगळ्यामध्ये प्रोफेशनलिझम पाळून मी माझं सगळं सिक्रेट गुपित ठेवतो. असं म्हणत आता रविराज कसला फोन होता काय होता हे प्रियाला काही सांगत नाही. प्रिया विचार करते, मारे तोंड वरती करून मी साक्षीला सांगून आले की मी हे करीन मी ते करीन, पण हा रविराज किल्लेदार हा तर मला ताकास तूर लागून देत नाहीये, याचं करायचं तरी काय? तोपर्यंत इकडे आता सायली सगळं अंथरूण पांघरून गोळा करून सगळं आता लावत असते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो वा सायली वा, तुमच्या हाताला खूप चव आहे, आज जे काही जेवण जेवलो ना तृप्त झालो मी एकदम, मस्त वाटलं तुमच्या हातचं जेवण जेवून, खीर वगैरे खाऊन आज छान वाटतंय. सायली म्हणते पण सर आज मला तुम्ही एक गोष्ट नाही सांगितलीत, तुम्ही कशाबद्दल हा उपवास केलात? अर्जुन म्हणतो ते आपले ब्राह्मण बोलले असं म्हणत तो विषय टाळत असतो. तितक्यात तिथे आता रविराजांचा कॉल येतो. रविराजांचा कॉल आल्यावरती ते म्हणतात की मला आत्ता नोटीस आले, महिपतची केस आहे दोन दिवसांनी. अर्जुन म्हणतो पण मला का नाही नोटीस आली? यावरती रविराज म्हणतात तुला नोटीस येणारच नाही. अर्जुन म्हणतो का, काय झालं सिनियर, मला का नाही नोटीस येणार? यावरती रविराज म्हणतात अरे बार काउन्सिल बसले ना तुझ्यावरती, त्यामुळे तुला नोटीस येणार नाही, त्यामुळे मी जुना वकील असल्यामुळे मला नोटीस आली आणि ही केस प्रतापच्या बाजूने मलाच लढायला लागेल. अर्जुन म्हणतो काय, बार काउन्सिल बसल्यामुळे मला नोटीस नाही आली, पण ठीक आहे, जरी मी एक वकील म्हणून तिकडे आलो नसलो तरी सुद्धा मी हिअरिंगसाठी ऐकण्यासाठी नक्की तिकडे येईन. रविराज म्हणतात हे तू नक्की करू शकतोस, तू हिअरिंगसाठी येऊ शकतोस. अर्जुन म्हणतो ठीक आहे, वकील म्हणून नाही तर एक सामान्य माणूस म्हणून मी कोर्टात हजर राहीन. यावरती रविराज म्हणतात नक्कीच, आणि मी सगळे प्रिपरेशन करून येतो. असं म्हणत रविराज प्रतापची केस लढणार आणि अर्जुन नुसतं ऐकण्यासाठी जाणार असं ठरतं. पण ज्या वेळेला अर्जुन कोर्टामध्ये येतो तिथे प्रकार मात्र वेगळाच घडतो. त्यावेळेला सायलीला तो सांगत असतो की ही केस लावले आणि मला मला बॅन केलंय याच्यातून. यावरती सायली म्हणते या साक्षीमुळे आपलं आयुष्य खूप बर्बाद झालंय. आता कोर्टात गेल्यावरती पिऊन म्हणतो अर्जुन सर तुम्हाला कोर्टामध्ये येता येणार नाहीये, तुम्हाला बॅन केलंय. यावरती साक्षी म्हणते आम्ही येऊ शकतो ना?
कारण आम्ही कोणतेही खोटे पुरावे वगैरे गोळा केलेले नाहीयेत, त्यामुळे आम्ही बॅन नाही ना, असं म्हणत साक्षी मुद्दाम अर्जुनला खोटे पुरावे गोळा केलेत असं ओरडून ओरडून सांगत असते. आणि तोपर्यंत महिपती म्हणतो, कुठे यांच्या नादी लागतेस, चल आपण आज जाऊया, यांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाहीये, असं म्हणत आता मात्र साक्षी, महिपती, अरविंद पवार आणि एक इन्स्पेक्टर हे आज जातात. पण अर्जुनला साधं कोर्टात येण्यापासून बॅन केल्यामुळे अर्जुनचा कॉन्फिडन्स लूज होतो आणि या सगळ्यामध्ये अर्जुन, सायली, चैतन्य आणि प्रताप हे सगळेजण बाहेर उभे असतात. आता या केसमध्ये रविराज काय करणार, महिपतीला जामीन न मिळवण्यासाठी काय युक्तिवाद लावणार, पाहणं रंजक ठरणार.